त्यामुळं टोलचं खरं म्हणजे कोल्हापूरवर टोल लादण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याचं समर्थन त्यांनी केलं. तो टोल घालवला कोणी? तो टोल घालवण्याचं काम आमच्या सरकारनं सन्मान्य मुख्यमंत्री त्यावेळचे देवेंद्रजी फडणवीस यांनी कोल्हापूरमध्ये घोषणा केलेली होती की ती टोलचं आंदोलन आम्ही सत्ता आल्यानंतर आम्ही ते सगळे पैसे भरू आणि त्या पद्धतीनं त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्या बिल्डरला साडेचारशे कोटी रुपये अदा केले आणि तो टोल कोल्हापूरच्या मानगुटीवर बसलेला होता, तो घालवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सरकारनं त्यावेळी केलेलं आहे. आणि आता हे मात्र तिथं आंदोलन करतायत. हे बघा, मी रस्ते चांगले नसतील तर टोल दिला नाही पाहिजे या मताचं मी समर्थन करतो, त्या बाबतीत काही दुमत असायचं कारण नाही. परंतु पाऊस चालू आहे, कामं चालू आहेत, रस्त्याचं काम सुरू आहे आणि असं असताना फक्त राजकीय भांडवल करण्यासाठी निवडणुका आता विधानसभेजवळ आलेल्या आहेत, त्याचं भांडवल करण्यासाठी त्यांनी ह्या आंदोलनाचा शो केलेला आहे, इव्हेंट केलेला आहे आणि यामध्ये यश मिळालं असं ते आता मी मगाशी बाईट ऐकली त्यांची. खरं तर ते पत्र मी वाचलं, त्यामध्ये असं लिहिलं की पंचवीस टक्के आम्ही माफी देत आहोत त्या रस्त्याला. हे पंचवीस टक्के माफीचं राजपत्र माझ्याकडे आहे, म्हणजे हे हा कायदा आहे, हा काय त्यांचं त्या टोलच्या आंदोलनाचं यश नाही आहे. हे भारत राजपत्र हे दोन हजार तेराचं अमेंडमेंट केंद्र सरकारचं आहे, हिंदी इंग्लिश दोन्हीमध्ये आहे.